नमस्कार मंडळी, सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. धार्मिक मान्यतेनुसार धनत्रयोदशीला केल्या जाणाऱ्या खरेदीचा उद्देश हाच असतो की आपण त्याद्वारे आपल्या धनसंचयामध्ये भर घालावी. सध्याचे सोन्या चांदीचे भाव पाहता प्रत्येकाला सोने चांदी खरेदी करणे शक्य नाही. पण सोनंच कशाला, काही गोष्टी तर अशाही आहेत की ज्या सोन्यापेक्षाही मौल्यवान आहेत. आपण त्यांची किंमत पैशामध्ये करू शकत नाही आणि या वस्तू साक्षात देवांचे वैद्य भगवान धन्वंतरी यांना देखील प्रिय आहे. आणि जी वृद्धी आपल्याला धनतेरसला सोने खरेदी करून होते, तशीच आपली जी आर्थिक वृद्धी आहे ती ह्या गोष्टी खरेदी करून होणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि जाणून घ्या की धनतेरसच्या दिवशी तुम्हाला काय खरेदी करायचं आहे, ज्या गोष्टीमुळे तुमची आर्थिक वृद्धी ही फक्त दहा पटीने नाही तर तेरा पटीने वाढेल. त्यासाठी आपल्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. पुराणानुसार जेव्हा धन्वंतरी देवांचा जन्म झाला तेव्हा ते एका पात्रात अमृत घेऊन आले होते. देव धन्वंतरी आणि या दिवशी कलश घेऊन प्रकट झाल्यामुळे या दिवशी भांडी विकत घेण्याची परंपरा आहे. येत्या अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला शनिवारच्या दिवशी आलेली आहे धनत्रयोदशी, म्हणजे दिवाळीचा दुसरा दिवस. तर बघा, शनिवारी म्हणजेच अठरा ऑक्टोबरला सकाळी आठ वाजून तीन मिनिटांपासून ते सकाळी आ नऊ वाजून तीस मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त आहे. त्यानंतर दुपारी एक वाजून पन्नास मिनिटांपासून ते सायंकाळी चार वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत लाभ मुहूर्त आहे. त्याचबरोबर सायंकाळी सहा वाजून बारा मिनिटांपासून रात्री सात वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत लाभ मुहूर्त आहे. परत रात्री नऊ वाजून अठरा मिनिटांपासून उत्तर रात्री बारा वाजून चोवीस मिनिटांपर्यंत शुभ आणि अमृत मुहूर्त असल्याने या शुभ काळामध्ये आपण वह्या, त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या निमित्ताने आपल्याला जी काही छोटी मोठी खरेदी आपल्या परिस्थितीनुसार किंवा आपल्या बजेटनुसार करायची असेल ती आपण करू शकतो. आता एक एक करून मी तुम्हाला माहिती सांगते की आपल्याला नेमकं काय काय घ्यायचं आहे. बघा, ज्यांची परिस्थिती आहे तर त्यांनी सोनं चांदी घ्यावं. त्याचबरोबर सोन्या चांदीपेक्षाही या दिवशी जी काही तांब्या पितळेची भांडी असतात किंवा तांब्या पितळेच्या वस्तू असतात तर त्या घेण्यालाही महत्त्व आहे. तुमच्याकडे देवपूजेतलं म्हणजे देवांचं ताट नसेल, ताम्हणं नसेल ज्याला आपण म्हणतो, किंवा समया नसतील, देवपूजेतले दिवे नसतील किंवा काही विशेष देवी देवतांच्या मूर्ती तुमच्याकडे अद्याप नाही आहेत, पण तुम्हाला बऱ्याच दिवसांची ती घेण्याची इच्छा आहे, तर धनत्रयोदशीच्या निमित्ताने तुम्ही त्या तांब्याच्या किंवा पितळेच्या मूर्ती बनवून घेऊ शकता. किंवा ज्यांना देवी देवतांचे टाक घ्यायची इच्छा आहे किंवा बनवायला टाकलेले आहेत तर मग तुम्ही दिवाळीच्या अगोदर हा व्हिडिओ पाहत असाल तर लवकरात लवकर तुम्ही ते टाक बनवायला टाका. बनवायला टाकले असतील तर मग तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी घरी आणून त्यांची स्थापना करू शकतात.
आता आपण पाहूया की धनत्रयोदशीच्या दिवशी नक्की कोणकोणत्या वस्तू खरेदी कराव्या. खरं तर या वस्तू अतिशय कमी किमतीत मिळणार आहेत. अगदी सामान्यातल्या सामान्य माणूससुद्धा देखील खरेदी करू शकतो. त्याचबरोबर त्यांचा आपण पैशात मोलभाव करण्यापेक्षा त्यांचे महत्त्व काय आहे किंवा त्या सोन्यापेक्षाही मौल्यवान कशा आहेत हे समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे पहिली महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे विड्याची पानं, ज्यांना आपण खाऊची पानं किंवा नागवेलीची पानं या नावाने सुद्धा ओळखतात. धनत्रयोदशी असो किंवा लक्ष्मीपूजन असो, त्या दिवशी आपण मंगल कलशाची स्थापना करतो आणि मंगल कलश यामध्ये आपण चैतन्याचे प्रतीक म्हणून लावत असतो. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या पूजेमध्ये दा दोन विड्याची पानं देवांजवळ अशी ठेवावीत की त्यांचा देठ देवांकडे येईल आणि त्या दोन्ही विड्यांच्या पानांवरती हळदी कुंकू पसरावे. म्हणजे एका पानावरती हळद आणि दुसऱ्या पानांवरती कुंकू. हळद कुंकवाच्या करड करंड्याप्रमाणे ही दोन्ही पाने देवांजवळ स्थापित करावीत. त्यानंतर हळदीच्या पानावरती शुभ आपल्याला नाव लिहायचं आहे आणि कुंकवाच्या पानावरती लाभ असं नाव आपल्याला लिहायचं आहे. हे नाव अगरबत्तीच्या काडीने लिहू शकता. बघा, आपल्याला या पूजेचे संपूर्ण फळ मिळावं यासाठी शुभ आणि लाभ हे नाव या दोन्हींच्या पानांवरती लिहायचे आहे आणि या दोन्ही विड्यांच्या पानांची धूपदीपांनी ओवाळून पूजा करायची आहे. दुसऱ्या दिवशी हे विड्यांचे पानावरील हळदी कुंकू पाण्यामध्ये प्रवाहित करायचे आहे. मग भलेही तुमच्या आजूबाजूला कुठे पाणी नसेल तर तुम्हा घरामध्ये एका तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये विड्यांचे पानावरती वरील हळदी कुंकू टाकून तुम्ही ते पाणी एका झाडाला घालू शकता किंवा कोणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी आतून ओतून देऊ शकता. यामुळे तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी अत्यंत शुभ आणि लाभ असे फळ मिळेल. यासाठी तुम्हाला महत्त्वाचा आणि प्रभावशाली हा उपाय नक्की करायचा आहे. तसेच बघा, आपण या दिवशी विड्यांच्या पानांचा वेल देखील लावू शकतो, जेणेकरून या शुभ दिवशी या वेलाची पाने तुम्ही प्रत्येक वेळी पूजेसाठी वापरू शकाल. दुसरा उपाय म्हणजे यानंतरची दुसरी वस्तू म्हणजे लाह्या आणि बत्तासे. धनत्रयोदशीची पूजा असेल किंवा लक्ष्मीपूजन असेल यामध्ये लाह्या आणि बत्तासे यांना खूप महत्त्व आहे. आता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारा पदार्थ म्हणजे लाह्या आणि बत्तासे. त्याचबरोबर भगवान विष्णू असतील, कुबेर देवता असतील किंवा आपले धन्वंतरी देवता असतील यांना सुद्धा पांढऱ्या रंगाची मिठाई अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे लाह्या आणि बत्तासे आपण नक्की खरेदी करावी आणि यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होतं आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभराट होते. लाह्या तांदळाच्या खरेदी करायचा आहे.
लक्ष्मी प्राप्तीसाठी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट किंवा पदार्थ आहेत, नक्की खरेदी करा. नंबर तीन, यानंतरची तिसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करणे अत्यंत शुभ मानली जाते. म्हणजे ती वस्तू म्हणजे झाडू. आपण दिवाळीला लक्ष्मीपूजन करतोच, त्यामध्ये खरा मान आहे तो म्हणजे झाडू. त्यामुळे लक्ष्मीपूजनासाठी जो झाडू लागतो त्यांची खरेदी ही धनत्रयोदशीच्या दिवशी करायची आहे. हा झाडू लक्ष्मी किंवा केरसुनी रूपी लक्ष्मी आपल्याला आपल्या घरी धनत्रयोदशीच्या निमित्ताने आणायची आहे आणि तिची लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजा करायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरातली सगळी काही दरिद्री आहे ती निघून जावी आणि माता लक्ष्मी सदैव स्थायी स्वरूपामध्ये तिच्या पतीसह आपल्या घरामध्ये वास्तव्याला राहावी, हीच आपल्याला प्रार्थना करायची आहे. चौथा, पुढील महत्त्वाची वस्तू किंवा पदार्थ ते म्हणजे धने. अख्खे धने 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 म्हणजे ज्यापासून कोथिंबीर तयार होते असे धने. तुमच्या घरी अगोदरच धने उपलब्ध असतील तरीही आपल्याला नवीन धने धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करून आणायचे आहे. असं म्हणतात की यामुळे घरामध्ये कोणत्याही प्रकारची कमतरता जाणवत नाही आणि भरभराट कायम राहते. खरेदी केलेले धने लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजेमध्ये वाहावे आणि उरलेले कुंडीत लावावे. तुमच्या घरात जर गे धन्याचं झाड असेल ते शुभ मानलं जातं, तसंच ते आर्थिक स्थितीसाठीही चांगलं असतं. हवं असल्यास तुम्ही धने पर्स किंवा तुमच्या तिजोरीतही ठेवू शकता. त्याचबरोबर या दिवशी धने आणि गूळ यांचा नैवेद्य देवाला दाखवला जातो. त्यानंतर आपण तो प्रसादाच्या स्वरूपात सुद्धा खायचा असतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही हे धने स्वयंपाकासाठी वापरू शकता. फक्त हे धने आपण इतरांना कोणालाही देऊ नये. पाचवं आहे, यानंतरची पुढची महत्त्वाची वस्तू म्हणजे मातीच्या पणत्या. जरी आपल्याकडे गेल्या दिवाळीच्या मातीच्या पणत्या उपलब्ध असल्या तरीही पाच का होईना मातीच्या पणत्या नक्की खरेदी कराव्यात, कारण माता लक्ष्मीला मातीच्या वस्तू अत्यंत प्रिय आहेत. बघा, दिवाळीत देखील लक्ष्मीपूजनामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती ही मातीची असते. तसेच या सर्व पणत्यांमध्ये आपल्याला दिवाळीच्या दिवसांमध्ये थोडं थोडं तेल टाकून त्यांच्यामध्ये दुहेरी वात लावून या पणत्या प्रज्वलित करायच्या आहेत. बघा, आपण आपली भारतीय संस्कृती कधीही विसरायची नाहीये. बाजारामध्ये इतर काही पण येऊ देत, पण जुनं ते सोनं कशाला म्हणतात. त्यामुळे आपण या धनत्रयोदशीला निमित्ताने धनत्रयोदशीच्या निमित्ताने पाच का होईना पणत्या आवर्जून खरेदी करायच्या आहेत. भलेही तुमच्याकडे मागच्या वर्षीच्या पडलेल्या असतील तरी पण आपण पाच पणत्यांचं खरेदी नक्कीच करू शकतो. आपली एक महत्त्वाची वस्तू जी सोन्यापेक्षाही सुद्धा मौल्यवान आहे हे लक्षात घ्या. सहावा आहे त्यानंतरची पुढची महत्त्वाची वस्तू किंवा पदार्थ तो म्हणजे मीठ, म्हणजेच खडे मीठ, ज्याला आपण समुद्री मीठ सुद्धा म्हणतो. तर तुम्ही मोठं नक्की खरेदी करावे मोठं मीठ आणि यानंतर त्या मिठाचा वापर आपल्याला पूजेमध्ये करायचा आहे. म्हणजे धनत्रयोदशीच्या पूजेमध्ये आणि लक्ष्मीपूजनाच्या पूजेमध्ये हे मीठ पूजेसाठी वापरायचं आहे. मातीच्या भांड्यामध्ये हे मीठ पुजवायचे आहे. म्हणजे पूजेमध्ये आपण जे मातीचे सुगड वापरतो त्यामध्ये हे मीठ भरून ते पूजेमध्ये ठेवायचे आहे. त्यानंतर ते मीठ स्वयंपाकघरामध्ये आपण स्वयंपाकांसाठी देखील वापरू शकतो. जेव्हा आपण धनत्रयोदशीच्या दिवशी मीठ खरेदी करतो तर त्यामुळे घराचा जो मालक असतो त्यांची प्रगती व्हायला मदत होत असते. त्याचबरोबर भगवान धन्वंतरी आणि माता लक्ष्मीची कृपासुद्धा आपल्याला संपूर्ण कुटुंबावरती राहील, कारण मीठ हा समुद्री पदार्थ आहे आणि समुद्र मंथनातून आपल्याला बऱ्याच गोष्टी मिळाल्या आहेत. माता लक्ष्मीची उत्पत्ती सुद्धा समुद्रातूनच झालेली आहे. मिठाचं महत्त्व आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये आहे. आपण गोड पदार्थ केला तरी त्याच्यामध्ये मीठ टाकतो आणि जो गोड पदार्थ असतो तो मिठामुळे अजूनच चवदार होतो. म्हणूनच आपल्याला या मिठाचं महत्त्व जपले पाहिजे आणि मीठ सुद्धा आपल्याला समुद्रातूनच मिळतं. आणि हा जो काही धनत्रयोदशीचा दिवस आहे तर त्यातल्या बऱ्याच गोष्टींची पूजा ही समुद्रातून मिळालेल्या वस्तूंची किंवा समुद्रातून जे देव अवतरले आहेत त्यांचीच होते. त्यामुळे मग आपल्याला या मिठाची देखील या दिवशी नक्की पूजा करायची आहे. सातवा आहे त्याचबरोबर पुढची वस्तू म्हणजे शंख. धनत्रयोदशीच्या दिवशी शंख खरेदी करणं शुभ मानलं जातं. या दिवशी तुम्ही घरात शंख आणून त्यांची देवघरात ठेवून पूजा करावी. दिवाळी पूजेच्या वेळी शंखनाद नक्की करावा. यामुळे घरात लक्ष्मीची कृपा कायम राहते आणि घरावरील संकटही दूर होत होते. तसेच लक्ष्मी मातेची सेवा म्हणून तुम्ही पांढऱ्या कवड्या देखील पाच खरेदी करू शकता आणि त्यांची स्थापना तुम्ही देवघरामध्ये करू शकता. आठवा आहे त्यानंतरची शेवटची महत्त्वाची वस्तू म्हणजे हळकुंड. हळकुंड खरेदी करण्याचं कारण म्हणजे भगवान धन्वंतरी म्हणजे साक्षात भगवान विष्णू आहेत आणि भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये पिवळ्या रंगाच्या वस्तू असतात किंवा पिवळ्या रंगाचे पदार्थ असतील त्यांना महत्त्व असतं. हळकुंड हे वंशवृद्धीचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे तुम्ही जर हळकुंड खरेदी केलं तर ते लेकूरवाळे हळकुंड खरेदी करावे. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी तांब्या पितळेच्या वस्तू खरेदी करायच्या असतील तर त्यामध्ये तुम्ही कुबेर दिवा अवश्य खरेदी करा. कुबेर दिवा तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी पूजेमध्ये अवश्य लावू शकता. नववं आहे सोनं आणि चांदी भगवान कुबेराचे प्रिय धातू आहेत. जर तुम्ही आर्थिकरित्या सक्षम असाल तर या दिवशी सोने किंवा चांदीचं नाणं नक्की खरेदी करा. या दिवशी चांदी खरेदी केल्याने यश, कीर्ती आणि ऐश्वर्याची प्राप्ती होते. गणेश लक्ष्मीची मूर्ती बघा, दिवाळीमध्ये पूजल्या जाणाऱ्या लक्ष्मी आणि गणेशाची मूर्ती ही धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करावी. अशा म-, म-, मान्यता आहे की या दिवशी दिवाळीतील पूजेसाठी गणेश लक्ष्मीच्या मूर्तीची खरेदी केल्याने घरात समृद्धी येते आणि आर्थिक संकटांपासून सुटका होते. ही मूर्ती चांदी किंवा मातीची असावी, पण लक्षात ठेवा की या मूर्तीची उंची ही जास्त नसावी. आता आपण धनत्रयोदशीच्या दिवशी काय खरेदी करू नये ते पाहूयात. नंबर एक, धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला प्लॅस्टिकच्या वस्तू अजिबात खरेदी करायच्या नाही आहेत. त्याचबरोबर काचेची भांडी सुद्धा खरेदी करायची नाही आहेत. यामुळे आपल्या कुटुंबातील सदस्यांना आर्थिक समस्येचा सामना हा करावा लागतो लागू शकतो. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी चाकू, कात्री, सुरी यांसारख्या टाकदार वस्तूवर धारदार वस्तूसुद्धा खरेदी करायच्या नाही आहेत. दुसरं आहे धनत्रयोदशीच्या दिवशी लोखंडाच्या वस्तू अजिबात खरेदी करायच्या नाही आहेत. धनत्रयोदशीला लोखंडी वस्तू खरेदी केल्या तर कुबेर देवता आपल्यावरती क्रोधित होतात आणि पूजेचे फळ हे मिळत नाही. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी भलेही कोणतीही धात वस्तू खरेदी करायची झाली नाही तुम्हाला, पण नकली दागिने अजिबात खरेदी करू नका. त्यामध्ये सुद्धा बऱ्याच वेळेला लोखंडाचा वापर हा सुद्धा होत असतो, त्यामुळे हे सुद्धा तुम्हाला टाळायचं आहे. आता तिसरं आहे, आता दिवाळी म्हटलं की आपण नवीन कपडे खरेदी करतो, तर त्यामध्ये आपण धनत्रयोदशीच्या दिवशी काळ्या रंगाची कपडे अजिबात खरेदी करू नका. भले तुम्हाला काळ्या रंगाचे कपडे खरेदी करायचे असतील तर ते तुम्ही धनत्रयोदशीच्या अगोदर तुम्ही खरेदी करू शकता, मात्र धनत्रयोदशीच्या दिवशी काळ्या रंगाची कपडे कापडे किंवा काळ्या रंगाची वस्तू खरेदी करण्याची चूक अजिबात करू नका. एक चांगला सणवार आहे, लक्ष्मी आगमनाचा दिवस आहे. काळा रंग खरेदी करणे म्हणजे थोडक्यात निषेध या अर्थाने आपण त्याला म्हणतो, त्यामुळे काळा रंग हा खरेदी करू नका. तर बघा, या धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही या वस्तू नक्की खरेदी करून आणू शकता आणि या वस्तू तुम्ही खरेदी केल्यामुळे तुमच्या स-, धनसंचामध्ये वाढ होईल आणि या वस्तूंच्या रूपाने लक्ष्मीचे आगमन तुमच्या घरामध्ये होईल आणि तुमची आर्थिकदृष्ट्या प्रगतीसुद्धा होईल. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी मंडळी. चला तर भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना या पल्लवीचा सस्नेह नमस्कार. धन्यवाद.